नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? मुलांनो, छोट्यांच्या गोष्टींची 3 पुस्तकं, शूर बछडे, गोलू गुंडू आणि डंबू हत्ती आणि सिंहाशी मैत्री, ही तुम्हाला खूप आवडतायत आणि तुमचे आई-बाबा सुद्धा व्हॉइस मेसेजेस करून, ईमेल करून आम्हाला आवर्जून सांगतायत. यासाठी खास आज मी तुमचे आभार मानायला इथे आली आहे. गोष्टी अशाच वाचत राहा, ऐकत राहा. आणि हो, तुमच्यापैकी कोणी अजूनही ही पुस्तकं घेतली नसतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन आजच आपल्या प्रती ऑर्डर करा आणि वाचनाचा आनंद घ्या. अच्छा बालमित्रांनो, बऱ्याचदा आकाशात चांदोबा बघितला असेल ना तुम्ही? कसा पांढरा शुभ्र अगदी ऐटीत चालतो तो. कधी चंद्रकोर दिसते, कधी मोठा गोल दिसतो, तर कधी गायबच असतो. कुठे बरं जातो हा चंद्र? या चांदोमामाच्या कला रोज कशा वाढतात आणि कमी होतात हे आजच्या गमतीशीर गोष्टीतून ऐकूया. ही कथा आजोबा गोष्ट सांगा या खूप जुन्या पुस्तकातील चांदोबाचे सदरे या गोष्टीवर आधारित आहे. या गोष्टीचे लेखक श्री पंढरीनाथ रेगे आणि प्रकाशक आहेत नितीन प्रकाशन, पुणे. चला तर मग ऐकूया. चांदोबा आपल्या आईचा म्हणजेच पृथ्वीचा खूप लाडका असतो. रोज तो आईभोवती घिरट्या घालत असतो, तसाच रोजच्या कामामध्ये तिची मदतही करत असतो. एके दिवशी असाच तो आईपाशी जातो आणि म्हणतो, आई, रोज रात्री मी आभाळात फिरतो. एवढ्या उंचावर हवेत गारवा असतो, माझं अंगही उघडच, त्यामुळे मला कुडकुडून थंडी वाजते. मला सदरा दे ना गं शिवून, तो घालून आभाळात जाईन आणि माझी थंडी निघून जाईल. मुलांनो, सदरा म्हणजे तुम्ही अंगात घालता तसा शर्ट बर का. तर आई म्हणते, हो देते मी शिवून, उद्या तो तू घाल. तो असतो अमावस्येचा दिवस. त्याची आई ढगाचा चिमुकला तुकडा घेते आणि त्याचा इटुकला सदरा शिवून देते. रात्रभर चांदोबा आभाळभर फिरतो. खुश होऊन सगळ्यांना त्याचा नवीन सदरा दाखवायला अगदी या टोकापासून त्या टोकापर्यंत गोल गोल फिरत जातो. लांब उभ्या असलेल्या सूर्यालाही तो आपला नवीन सदरा दाखवतो. सूर्यही त्याचं कौतुक करतो. ती असते प्रतिपदा.
दिवसभर फिरून शेवटी दमून चांदोबा झोपी जातो. सकाळी उठून पाहतो तर काय, त्याचा सदरा त्याला घट्ट होऊ लागतो. तो उठून थेट आईकडे जातो आणि कुरकुरत म्हणतो, आई, हे काय गो, कालचा सदरा घट्ट झाला, दुसरा जरा मोठा सदरा शिवून दे ना मला. त्याची आई म्हणजेच पृथ्वी ढगाचा छोटा तुकडा घेते आणि चांदोबाला थोडासा वाढवून देते सदरा. आजचा नवीन बनवलेला थोडासा मोठा सदरा त्याला नीट बसतो. तो घालून चांदोबा पुन्हा आभाळात जातो. पुन्हा हा नवीन मोठा शुभ्र सदरा सगळ्यांना दाखवतो. सदरा घालण्याचा हा त्याचा दुसरा दिवस असतो, म्हणून सगळे त्या दिवसाला द्वितीया म्हणतात. दर दिवशी सकाळी उठल्यावर चंद्राला आदल्या दिवशीचा सदरा छोटा होतो, त्यामुळे तो आईला आपला सदरा थोडासा मोठा करून वाढवून द्यायला सांगत जातो. पृथ्वी आपली रोज त्याला एक नवीन सदरा शिवून देत असते आणि तो घालून चांदोबाची स्वारी आभाळात फिरते. असाच तिसरा, चौथा, पाचवा दिवस जातो. सगळे अवकाशातले तारे त्या दिवसांना तृतीया, चतुर्थी, पंचमी अशी नावं देतात. म्हणता म्हणता येतो दिवस 15वा. वाढता वाढता चांदोबा होतो गरगरीत वाटोळा. सगळ्यात मोठा दिसतो बर का चंद्र या दिवशी आपल्याला, म्हणून सगळ्यात मोठा सदरा हवा होता आज त्याला. त्या दिवशी तर सदरा शिवायला आईला अख्खा ढगच लागतो. संपूर्ण गोल झालेला चंद्र पाहून सगळे त्या दिवसाला पौर्णिमा म्हणतात. तुम्ही सगळ्यांनी पण असा गोल गोल चंद्र नक्कीच बघितला असेल ना? त्या दिवशी तर सगळे तारे चंद्राचं खूप कौतुक करतात. एवढा सुंदर दिसणारा कोण बरं आकाशात, असं म्हणून सूर्यसुद्धा त्याच्याकडे पृथ्वी मागून डोकावून पाहतो. चंद्र दिवसभरच्या झालेल्या गमती जमती येऊन आईला सांगतो. रात्री झोपवताना त्याची आई म्हणजेच पृथ्वी चांदोबाला म्हणते, अरे तुझ्या सदऱ्यापायी आकाशातले सगळे ढगच संपवली की रे मी. आता उद्या सकाळी पुन्हा मोठा झालास तर तुला सदरा कुठून वाढवून देणार? चांदोबा विचार करून पाहतो. आता हे पुरे झालं. आईला तरी किती त्रास द्यायचा आणि किती नवे सदरे शिवून घालायचे. चांदोबा ठरवतो की आता तो त्याच्या शिवलेल्या 15 सदऱ्यांमध्ये आपलं भागवून घेईल. तो पृथ्वीला उपाय सांगतो. आई, मी एक काम करेन, उद्यापासून ना थोडा छोटा होईन, त्यामुळे आधीचे शिवलेले सदरे मला उलट्या क्रमाने वापरता येतील.
अशा चढत्या उतरत्या क्रमाने मी सगळे सदरे वापरत जाईन, म्हणजे तुला नवीन शिवावे पण नाही लागणार. पृथ्वीला त्याची कल्पना आवडते. एवढा सारखा फिरून तू दमशील सुद्धा, तर प्रत्येक 15 दिवसांनी सुट्टी घेऊन तू खेळायला जा, पृथ्वी चांदोबाला म्हणते. चांदोबा ते ऐकून खूप आनंदाने आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपून जातो. तर त्या दिवसापासून चांदोबा दर दिवशी मोठा आणि पुढचे 15 दिवस छोटा असा होत राहतो. आहे की नाही गंमत?